आज आपण ना मुक्ताच्या घरी आलेलो आहोत आणि मुक्ताचे 9 दिवसाचे नवरात्रीचे उपवास आहेत. तर मुक्ता आहे पंढरपूरची, तिचं माहेर पंढरपूरचं आहे. तर त्यांच्याकडे अशी पद्धत आहे की उपवासाच्या दिवशी सगळं फराळाचं आणि ओटीचं सामान माहेराकडून येतं. याला काय म्हणतात? पाटी
वाढून नेणं.
वाढवणं काहीतरी, आमच्याकडे याला पाटी म्हणतात. तर मी आता आपण पाहूया ही सगळी पद्धत काय आहे ती. हे सगळे पाची पोशाख आणलेत ना ओटीसाठी. फळं आहेत, 5 प्रकारची फळं आणलेली आहेत. आणि हा उपवासाचा शिदा आहे. अगदी बटाटे मिरच्या सुद्धा आणल्यात. अरे वा, हे उपवासाचं पीठ आहे. आणि हे काय?
शेंगदाणा लाडू.
अरे वा, हे पाहू, हे थोडं वेगळ्या प्रकारचेच आहे, आकार दिलाय ना, छान आहे, सुंदर. तर आता आपण ना मुक्ताच्या आईला विचारूया, ते आपल्याला हे सगळं समजावून सांगतील. तर आई नमस्कार.
हां नमस्कार.
तर ही पद्धत ना आमच्यासाठी नवीन आहे आणि खूप छान वाटते बरं का, छान वाटलं आम्हाला हे. तर थोडं सांगा ना ह्या सगळी माहिती ह्या उपवासाचं तुम्ही कसं करता काय सांगा असंच.
बोल बोल.
हां,
मी अलका होनराव, मी मुक्ताची आई आहे. तर माझं सासर पंढरपूर आहे. आमच्या इकडे उपवास पहिल्यांदा धरल्यानंतर मुलगी असो, भाऊजाई असो, नणंद असो, कुणी का धरेना, त्यांना असं वाढून नेण्याची पद्धत असते. त्याप्रमाणे आज मुक्ताला मी घेऊन आली. सर्व फराळाचं साहित्य, फळं, परत साडी, ओटी, मिस्टरांना कपडे, सर्व साहित्य घेऊन तिला वाढून आणायचं. म्हणजे नवरात्रामध्ये एक दान केल्यासारखं पण होतं आणि देवीला आपण दान करतो असं पद्धत आहे. त्यामुळे मी वाढून घेऊन आली आहे.
अच्छा, छान. आणि म्हणजे कोण कोण आलेलं आहे अजून त्यांना?
माझी सूनबाई आलेली आहे शीतल.
अच्छा, या सुनबाई आहेत.
हां.
परंपरेने चालत आलेलं आहे, ते पद्धत आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत.
आणि मुक्ता फार लाडकी आहे माहेरची, ते हे आम्हाला कळतं याच्यावरून की खूप लाडकी आहे लाडूबाई. आणि ही मुक्ताची मोठी बहीण.
नमस्ते, मी मुक्ताची मोठी बहीण आहे. मी सोलापूरहून आलेली आहे. हे सगळं खास तिच्यासाठी आणलेलं आहे. तिनं पहिल्यांदा उपवास धरलेली आहे म्हणून, आणि तिला या सगळ्याची खूप आवड आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण घेऊन आलेलो आहोत तिच्यासाठी.
सगळ्यात विशेष म्हणजे ना, तिला ताप होता मागच्या आठवड्यात, खूप आजारी होती ती, तरी सुद्धा तिने उपवास केलेत 9 दिवसाचे. खूप विशेष आहे बाबा खरंच. म्हणजे सुनबाई असावी तर अशी, हो की नाही? आणि ह्या मुक्ताच्या सासूबाई, आई तुम्ही काय सांगाल, आपल्या मुक्ताने उपवास धरलाय ह्या वेळेस 9 दिवसांचा, कसं वाटतंय?
छान वाटतंय ना आता मला काय होत नाही. तुम्ही म्हणलं धरवती, मी धरले उपवास.
छान.
चांगलं वाटतं.
आणि मुक्ता, तुला जर हे काही संपलं नाही तर काळजी करू नको, आम्ही आहोत तुझ्या मदतीला. आम्ही काही वाया जाऊ देणार नाही का ग, हो की नाही?
हो हो.
मग तशी ज्योती बारीक झालेली आहे हल्ली, तिला थोडंसं खुराकाची आवश्यकता आहे.
गड किल्ले फिरून फिरून.
हा, गडकिल्ले फिरून फिरून बारीक झाली, तर हा खुराक तुझ्यासाठी खूप चांगला आहे. तर काही काळजी करू नको मुक्ता, आम्ही आहोत.
घेऊन जा आणि करून बनवून आणा, आपण मिळून खाऊया.
आता या व्हिडिओमुळं किंवा ह्याच्यामुळं लोकांना माहिती पडते. पहिल्या बायका पण किती रूढी परंपरा फॉलो करत असणार आहे ते असं
मग
हो, नव्हतं, पण याच्यामुळे माहिती मिळते सगळ्यांना.
आपल्याला असं थोडंच माहिती पडणार. हे व्हायरल होतं ना त्यामुळे.
हो,
तिथं एक डिश आहे
म्हणजे आपल्याला हे माहिती नव्हतं की उपवासाच्या दिवशी तांदळाऐवजी साबुदाण्याच्या तांदळाने ओटी भरायची.
त्यांना
बघा आपलं हे मुक्तांगण सखी मंचचं ताट कसं उपयोगी पडलेलं आहे <laughs> मुक्ताला ओटी भरण्यासाठी.
साबुदाण्याचं आणि हे लाडूचं नाहीतर एक लाडू नाहीतर खजूर ठेव काय. आई राजा उदे उदे सदानंदीच उदे उदे, येळकोट येळकोट घे, येळकोट येळकोट घे. आई बोल भवानी माता की जय.
आम्हाला पण मिळालं बाई एक केळं.
उपवासाचं एवढ्यातलं.
तुझ्याकडे एवढा ढीग आहे, ढीग.
तेच की. त्या ढिगातला एक कण.